नमस्कार मंडळी, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. नारायण राणे यांचा शिवसेनेत प्रवेश. पाहुयात संपूर्ण बातमी. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने राजकारणात आलेले राणे यांचा भाजपने पत्ता कट केल्याने राणे यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली असून बंद दाराआड प्रवेश करण्याच्या हालचालींना वेग आल्याची सूत्रांकडून माहिती आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांचे नाव नसल्याने त्यांनी मोठी गोची झाली आहे. पिता आणि पुत्र सतत वादाच्या भोवऱ्यात असतात. त्यातूनच त्यांच्या मतदारसंघात त्यांची ताकद कमी असून त्यांच्या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांची ताकद जास्त असल्याने राणे पडणार या कारणाने राणेंचं तिकीट कापले गेले असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांनी शिवसेने शिंदेंची भेट घेत उमेदवारी मागितली असल्याची सूत्रांची माहिती. त्यावर शिंदे म्हणाले की तुम्ही आधी शिवसेनेत प्रवेश करा, त्यानंतरची दिशा नंतर ठरवू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नारायण राणेंना शिवसेनेत प्रवेश द्यावा का? यावर आपलं मत काय आहे हे आम्हाला नक्की सांगा.